लेउडिया हिंदी माध्यमिक शाळा, मनपा नागपूर. इयत्ता पाचवी, पाठ सोळा, स्वच्छतेचा प्रकाश. स्वच्छतेविषयी. सांडपाणी नको रस्त्यावर, डासांच्या पैदासीला घाला आवर. कचरा कुंडीतच टाकूया, प्रदूषणाला आळा घालूया. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. परिसराची करू सफाई, आरोग्याची होईल कमाई. जिथे स्वच्छता असेल तिथे आरोग्य वसेल. पर्यावरणाचे रक्षण करू, निरोगी जीवन जगू. वृक्ष संवर्धन करा, उष्णतेला दूर करा. हिरवीगार वनराई आनंदाने नाचू लागली. हा आमचा राष्ट्रीय पक्षी, ह्याचे जतन आम्ही करायला हवे. वृक्ष संवर्धन व पक्षी संवर्धन केले तर आपण पर्यावरणाचे दूत असू.